जय मल्हार बांधवांनो, मी ब्रिजेश रुस्तुमराव गोरे, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश इतकाच आहे की सध्या आपला एस टी आरक्षणाचा मुद्दा हा आपल्या जिव्हाळ्याचा मुद्दा आहे आणि त्यासाठी जालन्याला आदरणीय बोराडे दादा उपोषणाला बसलेले आहेत आणि त्या अनुषंगानं प्रत्येकाला काही प्रश्नाचं ज्ञात असावं म्हणून हा प्रयत्न आहे. तर झाला असं की आज एकाचा फोन आला आणि म्हणले, सर माझ्या टी सीवर तर धनगर नाही, माझ्या टी सीवर धनगर हा उल्लेख नाही, तर मला हे आरक्षण भेटेल का? तर मी म्हटलं नक्की भेटेल, का नाही मिळणार? मग ते कसं मिळणार हे मी त्यांना सांगितलं. तर त्यांनी असा आग्रह केला की सर मग एक व्हिडिओ करा जे की सगळ्यांना समजेल. मी म्हटलं ठीक आहे, म्हणून हा प्रयत्न आहे, बाकी काही नाही. तर बांधवांनो, विषय असा आहे की ओ बी सीमध्ये आपण आपल्याला एक विशेष आरक्षण आहे जे की भटक्या विमुक्त म्हणून आपण आपल्याला एन टी क क्रमांक एकोणतीसमध्ये साडेतीन टक्के आरक्षण हे सगळ्यांना माहीत आहे. पण एन टी क ह्याला एक नाव आहे, तो म्हणजे धनगर प्रवर्ग. आपण धनगर प्रवर्गात मोडतो, एन टी क धनगर प्रवर्गात मोडतो. मग एन टी क धनगर प्रवर्गात किती पोटजाती आहेत? जवळपास सोळा सतरा जाती आहेत. त्या कोणत्या कोणत्या? मग धनगर असतील, झोरे असतील, डांगे असतील, गडरी असतील, हंडे असतील, तेलवर असतील, हटकर असतील, हलाकाना हा हटकर असतील, शेगर असतील, सगर असतील, खुटेकर असतील, तेलंगी असतील, ढेलारी असतील, कोकणी धनगर, कानडे, वराडी धनगर आणि अहिर. अहिर म्हणजे जे की धनगर अहिर ह्या नावाने ओळखले जातात. मग आता हे एवढे टी सीवर ज्यांच्या ज्यांच्या नावं आहेत जे की एन टी क मध्ये मोडतात, ह्या सर्वांना सरसकट एस टी आरक्षण मिळणार. प्रवर्गाचं नाव आणि त्याच्या पोटजाती हे संविधानाप्रमाणे त्या आरक्षणाला ग्राह्य धरल्या जातात. हीच सगळ्यांना माहिती असावं म्हणून हा प्रयत्न. त्यामुळे तुम्ही हा संभ्रम सर्व आपल्या मनातून काढून टाका आणि एक दिलाने एकजुटीने ह्या आरक्षणाच्या लढाईत सर्वांनी ताकदीने उभा राहा असा मी आपल्या अशी आपल्याला विनंती करतो. इतकंच आपल्याला सांगू इच्छितो. जय मल्हार.